जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर येथील नगरपालिकेच्या निवडणुकीत आमदार चंद्रकांत पाटील व केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या निवडणुकादरम्यान आरोप व प्रतिआरोप अखेर चंद्रकांत पाटील यांच्या नगराध्यक्ष पदाचा उमेदवार निवडून आला. त्यावेळेस पत्रकार परिषद घेऊन आरोप प्रत्यारोप करण्यात आले. तसेच पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांचे उत्तर देताना अखेर केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांनी मौन सोडले आणि पराजित मान्य केला. कारण जनतेचा कौल होता, जनतेचा जनतेने आम्हाला पाडलं, आम्ही त्यावर नाराजगी नाही. कारण जनता जनार्दन यावर कुठलाही आरोप प्रत्यारोप न करता त्यांनी यापुढे जे जे मला विकास काम करता येतील ते मी माझ्या भाजप नेते वरिष्ठांच्या आदेशाने करत राहील. तसेच आमदार चंद्रकांत पाटील यांना पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे देताना व निवडणुकीत झालेले आरोप प्रत्यारोप यांचा देखील खरपूस समाचार घेतलाय. कारण असे की नगर परिषद निवडणूक ही भाजप शिवसेना गटाशी महायुती विरुद्ध झाली पाहिजे होती, परंतु भाजप आणि शिंदे गटात झालेल्या युद्धात अखेर शिंदे गटाने बाजी मारली. म्हणून जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर येथील नगर परिषदेच्या निवडणुकीकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागून होते. यावेळेस खडसे परिवार मागे पडले, कारण त्यांचे नगराध्यक्ष पद पडल्याने ते पद नगराध्यक्ष म्हणून ताईंना निवडण्यात आलं व चंद्रकांत पाटील आमदार यांनी निवडून आलेल्या सर्व नगरसेवकांना शुभेच्छा दिल्या. तसेच पुढील शहराच्या विकासासाठी सदैव प्रयत्नशील राहील असे आमदार पाटील म्हणाले.
तो संपूर्ण राज्याचं लक्ष लागून असलेल्या मुक्ताईनगर नगरपंचायतीचा निकाल समोर आलेला आहे. मोठा विजय तुम्हाला या ठिकाणी मिळालेला आहे. काय पहिली प्रतिक्रिया आहे?
नाही, माननीय माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रात जे काम झालं आहे खऱ्या अर्थाने हे त्याची फलश्रुती असं मला वाटतंय. त्यांच्या माध्यमातून मुक्ताईनगर मतदारसंघात मुक्ताईनगर नगरपंचायती मध्ये प्रशासक असतानाही आपण खूप सुंदर काम करण्याचा प्रयत्न मुक्ताईनगरमध्ये झाला आहे आणि खऱ्या अर्थाने आज जो विजय झाला आहे त्या विजयाचे शिल्पकार मी एकनाथ शिंदे साहेबांना समजतो. एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व इतकं उजवं आहे की त्या नेतृत्वाला सर्वसामान्य माणसाला असं वाटायला लागलं की उद्या विकास कोण करू शकेल तर एकनाथ शिंदे साहेबांच्याच माध्यमातून होईल आणि त्याच्यामुळे शिवसेनेच्या धनुष्यबाणाचे दहा नगरसेवक आणि नगराध्यक्ष निवडून आलेले.
तो निकालावर जर आपण एक नजर टाकली, नगराध्यक्षपदी तुमच्या कन्या या ठिकाणी विराजमान झालेल्या आहेत. भाजप आणि शिवसेनेसाठी प्रतिष्ठेची लढाई होती, तुम्ही बाजी मारलेली.
नाही, प्रतिष्ठेची लढाई प्रत्येक लढाई प्रतिष्ठेची असते. कोणती पण लढाई निवडणुका असल्या प्रतिष्ठेची असते आणि ती लढाई त्या पद्धतीने मुक्ताईनगरकरांनी खऱ्या अर्थाने आमच्या पदरात टाकलेली आहे. त्याचं झुकतं माप आम्हाला दिलं आहे आणि मुक्ताईनगरच्या पस्तीस वर्षाच्या विकासाचा अनुशेष भरून काढण्याच्या दृष्टीने आम्हाला त्यांनी पहिल्यांदा संधी दिलेली आहे. मला असं वाटतं की त्यांनी आमच्यावर टाकलेला विश्वास मी सार्थ ठरवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करेल. या निवडणुकीमध्ये विजय कोण झाला, पराभूत कोण झाल्यापेक्षा जबाबदारी आमच्यावर आलेली आहे. याला विजयापेक्षा मी जबाबदारी समजतो आणि जबाबदारी अतिशय लिहिल्या पद्धतीत एकनाथ शिंदे साहेबांच्या, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या, अजितदादांच्या नेतृत्वामध्ये या सरकारच्या माध्यमातून मी पेलेल.
प्रचारापूर्वी असेल किंवा मतदानाच्या दिवशी असेल, मोठा संघर्ष या ठिकाणी शिवसेनेमध्ये आणि भाजपमध्ये झाला. मात्र निकाल जे आहेत ते एकतर्फी लागल्याचं दिसतंय या ठिकाणी.
मला असं आपल्याला म्हणायचं आहे की प्रत्येक ठिकाणी बूथवर थोडीफार थोडीफार कुरबुर होते, पण मुक्ताईनगरमध्ये काय, मुक्ताईनगरच्या काही लोकांना अशी सवय आहे की ते थोडंसं काही झालं की पूर्ण गावामध्ये त्याचा गागाजा करायचा, असं त्यांची आड त्यांची सवय आहे. त्याच्यामुळे मला जर असं वाटतं की तुम्ही जर बघितलं असेल, मीडियाची नजर शंभर टक्के महाराष्ट्रातल्या प्रत्येक बूथवर होती आणि इथे काय थोडीशी कुरबुर झाली, त्याच्या व्यतिरिक्त काही झालेलं नव्हतं असं मला वाटतं. आणि काही लोकांच्या पायाखालची वाळू सरकून गेली होती. आता मी एक बाईट बघितला, त्या बाईटमध्ये म्हणे लढाई आज चंद्रकांत पाटलाची आणि अमुक कुटुंबाची आहे. तशी मी ते त्या दिवशी बाईट देताना एका आपल्या वाहिनीला बाईट दिली होती की ही लढाई विकासाची आहे, शिवसेनेची आहे आणि समोर असलेल्या त्या पक्षाची आहे. ही लढाई विकासाच्या, मुक्ताईनगरच्या सर्वसामान्यांच्या विकासाची, त्याच्या किमान त्याला अपेक्षित असलेल्या मूलभूत गरजांची आहे. अशी फॅमिलीची मी लढाई बोललो नव्हतो आणि आता ती लढाई झाली, पराभव झाला, ते माझा कुठे पराभव झाला, भाजपचा पराभव झाला. अशा पद्धतीत एक गिरेवी टांग उपरवाले लोक या मतदारसंघात आहे. तीस वर्षात त्यांनी काही केलं नाही म्हणून त्यांच्या विरोधामध्ये खऱ्या अर्थाने आज लोकांनी कल दिलेला आहे. आणि मला असं वाटतं की यांना काही असं सिरियस घेण्याची गरज नाही. खऱ्या अर्थाने गावाला जे पाहिजे, शहराची जी प्रतिष्ठा उभी राहिली पाहिजे, ती प्रतिष्ठा उभी करण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करू.
भाऊ, ज्या पद्धतीने संपूर्ण निवडणूक आपण पाहिली, एकनाथ खडसे वर्सेस चंद्रकांत पाटील याच पद्धतीने सारं वातावरण रंगवलं गेलं. आणि आता जर ताकदीचा विचार केला तर भाजपच्या बाजूने खडसे उभे राहिले होते, रोहिणी खडसे देखील तिकडे उभे राहिलेल्या दिसल्या. तर मुक्ताईनगरचं चित्र बदलतंय का?
नाही, आपण व्यवस्थित विश्लेषण केलं तर निवडणूक मुक्ताईनगर चित्र बदललेलं आहे ऑलरेडी. तुम्ही बघितलं असेल तर अवघ्या चार जागा त्यांच्या पदरात पडली, एक जागा त्यांची एक मताने त्यांची निवडून आलेली आहे. तुम्ही जर बघितलं तर शंभर टक्के चित्र.
ताई, मुक्ताईनगर नगरपंचायतीचा निकाल समोर आलेला आहे. नगराध्यक्ष पदाचा उमेदवार या ठिकाणी पराभूत झालाय. काय पहिली प्रतिक्रिया?
नाही, जो जनतेने जो कौल दिलेला आहे तो मला मान्य आहे, कारण की मी म्हणजे आम्ही याच्यामुळे हारलो, त्याच्यामुळे हारलो, मी याच्यात जाणार नाही, कारण शेवटी ही निवडणुकीची जबाबदारी मी घेतली होती. आज भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही पूर्णपणे प्रयत्न केले, कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली, पदाधिकाऱ्यांनी मे मेहनत घेतली या निवडणुकीमध्ये, कारण की शेवटी निवडणूक कार्यकर्त्यांची होती, जे मी आधीपासून मी सांगत आलेली आहे. आणि दुसरी गोष्ट की ही निवडणूक मी इथे आमदार साहेबांच्या विरोधात लढलेली आहे. जो काही प्रकार त्यांच्या माध्यमातून मागच्या काही वर्षात इथे सुरू झालेला आहे, म्हणजे मी अजूनही म्हणते आहे तो, की जे इथे दडपशाही गुंडागिरी जे इथे शहरामध्ये सुरू झालं होतं त्या विचारांच्या विरोधात मी निवडणूक लढलेली होती. पण जो काही जनतेने कौल दिलेला आहे तो मला मान्य आहे, त्याबद्दल माझ्या मनात कुठेही शंका नाही.
जे आकडे समोर आलेले आहेत, एकूण सतरा जागांपैकी अकरा जागेवर शिंदे गटाचे उमेदवार निवडून आले, दोन ठिकाणी अपक्ष आणि आपल्या पक्षाला फक्त चार जागा मिळाल्या, तर कुठंतरी नियोजन कमी पडलं का?
नाही नाही बघा, नियोजन कुठेही कमी पडलं नाही. सगळ्यांनी शेवटच्या दिवसापर्यंत मेहनत घेतली. आज चार जागा आलेल्या आहेत, त्याच्यात तीन चार जागा काही दहा पंधरा मतांनी अशा कमी फरकानेच पडलेल्या आहे. पण माझ्यासाठी हे महत्त्वाचं होतं की इथे आमचं भाजपचं संघटन आहे, इथे भाजपचे मतदार आहे. हे मला ही संघटना आमची जिवंत करून कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन कार्यकर्त्यांसाठी लढणं महत्त्वाचं होतं. कारण की आज मी इथे खासदार आहे. जर मला लोकसभेमध्ये चाळीस पन्नास हजाराचं लीड जर भेटतं आहे मागच्या तीन टर्मपासनं, आणि इथे संघटनला जर मला वाढवायचं आहे, कार्यकर्त्यांना जर ताकद द्यायचं आहे, तर निवडणुकीमध्ये मी हारो की जितो, पण मला कार्यकर्त्यांसाठी निवडणूक लढणं हे महत्त्वाचं होतं आणि ते मी केलेलं आहे. काही जागांवर काही खूप मोठा फरक नाही, नक्कीच नगराध्यक्षाच्या जागेवर खूप मोठा फरक आहे, पण ते आम्ही मान्य करतोच आहे, त्याच्याबद्दल कुठे दुमत नाही. मी आदरणीय देवेंद्रजींचे पण, आदरणीय गिरीश भाऊ असतील, आमचे सगळे बावनकुळे साहेब असतील, आमचे रा आपले राज्याचे अध्यक्ष चव्हाण साहेब असतील, त्यांचे सगळ्यांच्या मनापासून आभार मानते की त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला ही निवडणूक लढायची संधी दिली. आणि माझ्यासाठी पण ही पहिली निवडणूक होती की जेव्हा स्वतः जातीने लक्ष घालून मी या निवडणुकीमध्ये उतरलेली होती. आणि मला असं वाटतं की ज्या जिथे आम्ही आता ह्यावेळेस कमी पडलो, आता त्याच्यावर सगळे ॲनालिसिस आम्ही बूथ वाईज किंवा वॉर्ड वाईज आम्ही करूच. जिथे आम्ही कमी पडलो भविष्यामध्ये अजून त्याच्यावर जास्त चांगल्या पद्धतीने कसं काम करता येईल याच्यासाठी आम्ही पूर्णपणे प्रयत्न करू. आणि मला असं वाटतं की जी काही परिस्थिती ते शहरामध्ये ह्या निवडणुकीच्या माध्यमातून झाली, आज भाजप भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही लढलो, ही आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट होती आणि त्याबद्दल मला कुठेही काही मनात शंका नाही.
काही
ताई,
ताई, कुठंतरी मुक्ताईनगरमध्ये असं म्हटलं जात आहे.
पक्ष पक्ष नेतृत्वाने पक्ष नेतृत्वाने जे या ठिकाणी लक्ष घालावं अशी मागणी तुम्ही केली होती. गिरीश भाऊंनी भुसावळच्या सभेत तसं म्हटलं देखील होतं की आम्ही या ठिकाणी लक्ष घालू, कुठेतरी पक्ष नेतृत्व या ठिकाणी मदत करत नाही अशी देखील साशंकता होती, आधीपासूनच होती. तर.
निकालात ते स्पष्ट झालंय का, ते जो निकाल समोर आलाय?
बघा, मी असं म्हणणार नाही. आता बघा, गिरीश भाऊ हे राज्याचे नेते आहेत, त्यांच्यावर बाकीच्या पण ठिकाणची जबाबदारी होती. त्यांचं फोनवर माझ्याशी बोलणं चालू होतं, ते कार्यालयाच्या उद्घाटनाला पण येऊन गेले. कारण की शेवटी प्रत्येकाला पक्ष जबाबदारी देत असतो, प्रत्येकजण आणि मोठे नेते म्हटल्यानंतर त्यांना दुसऱ्या जिल्ह्यांची पण जबाबदारी होती, त्याच्यामुळे असं काही समजायचं कारण नाही आहे. निवडणूक ही निवडणूक असते आणि जो काही जनतेने कौल दिलेला आहे तो आपल्याला मान्य करावा लागतो. जर तुम्ही जिंकतात तेव्हा जर तुम्ही ते स्वीकारतात तर ऑफकोर्स हारल्यावरही ते स्वीकारलं पाहिजे आणि ते मी स्वीकारलेलं आहे.
ताई, पण मुक्ताईनगरमधली परिस्थिती जर अशी बघितली तर शिवसेना विरुद्ध भाजपा अशी लढत नसताना पाहायला मिळाली नाही, ती खडसे विरुद्ध पाटील अशी लढत पाहायला मिळते.
या निवडणुकीमध्ये खडसे विरुद्ध पाटील.
असं कोण बोललं? असं चंद्रकांत पाटील बोलले. तुम्ही माझ्या भाषणात एवढं पूर्ण निवडणूक झाली, कधी ऐकलं का की मी असं बोलली की नाही नाही ही निवडणूक खडसे विरुद्ध पाटील होती? मी आधीपासून हाच शब्द वापरलेला आहे की ही निवडणूक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.